नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर मिस्टरांच्या मामाच्या मुलाचं लग्न वैदिक पद्धतीने झालेलं होतं आणि त्याची पूजा होती, त्याचं आमंत्रण आम्हाला होतं, तिथे आम्ही गेलेलो आहोत. ही आहे ग्रँड एंट्री माझ्या मामा सासरे आणि या सर्व माम्या सासूबाई आहेत. तर आम्ही सर्वजण तिथे भेटलेलो होतो पूजेसाठी. आणि हे आहेत नवरा नवरी ज्यांची पूजा होती आणि रिसेप्शन होतं. तर सर्वांचे फोटो क्लिक केलेले आहेत इथे मी, म्हणजे आमचं तर आहेच पण मामा सासऱ्यांची जोडी आणि माझ्या तिन्ही माम्या सासवा. तर छानपैकी मजा आली खूप कार्यक्रमाला. त्या कुठल्याही प्रकारची भेटवस्तू नवरा नवरीने स्वीकारलेली नव्हती आणि साधं ओटीसुद्धा त्यांनी भरून घेतलेली नाही. म्हणजे हल्लीची पिढी जी आहे ना ती एक वेगळा विचार करते, हे बघून मला खूप बरं वाटलं. आणि जेवण खूप अप्रतिम ठेवलेलं होतं.